संभाजी आरमारच्या वतीनं मागील अनेक वर्षापासूनची परंपरा आहे, स्मशानामध्ये सेवा बजावणाऱ्या स्मशान सेवेकरी कुटुंबासमेत दिवाळी साजरी करणं. छत्रपती शिवाजी महाराजांनी कष्ट करणाऱ्या प्रत्येक माणसाचा सन्मान केला होता आणि तसा सन्मान करणं छत्रपतींच्या मावळ्यांची जबाबदारी आहे. या जबाबदारीच्या भावनेतून सामाजिक कृतज्ञता म्हणून संभाजी आरमार मागील अनेक वर्षापासून हा कार्यक्रम घेत आहे. हेतू एवढाच आहे की ही लोकं ऊन, वारा, पाऊस, कोरोनासारख्या महामारीमध्ये ज्यावेळेस आपले नातेवाईक देखील अंत्यसंस्कार करण्यासाठी धजावत नव्हते, अशा वेळेमध्ये यांनी समाजाला सेवा दिलेली आहे. या लोकांचं सेवेचे मोल कशामध्ये देखील होणार नाही आणि या लोकांनी आता शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये देखील येणं गरजेचं आहे. त्या दृष्टीने देखील संभाजी आरमार येणाऱ्या काळामध्ये काम करणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार अशा समाजातील तळागाळापर्यंत पोचले तरच त्यांचा उद्धार होणार आहे, याच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे. या सगळ्यांना दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि ही दिवाळी यांच्या जीवनामध्ये एक नवीन आशेचा किरण घेऊन येऊ येवो एवढीच सदिच्छा व्यक्त करतो.
सेवेकरी यांच्या समवेत संभाजी आरमार गेल्या पंधरा वर्षापासून त्यांची दिवाळी गोड व्हावी या उद्देशाने दिवाळीची सुरुवात या ठिकाणी स- मोदी मशानभूमीपासून सुरुवात करत असते. आज देखील संभाजी आरमारच्या वतीने मशानामध्ये सेवा करणाऱ्या आमच्या माता बहिणी असू द्या, आमचे बंधू असू द्या, हे वारंवार ऊन, वारा, पाऊस कसलाही ऋतू असू द्या, त्या ऋतूमध्ये एक सामाजिक बांधिलकी म्हणून मशानात मैताचं सर्व काही जे विधी असतात ते विधी त्यांनी त्यांच्या माध्यमातून करत असतात. त्यांची दिवाळी गोड व्हावी या उद्देशाने आम्ही संभाजी आरमारच्या वतीने प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी देखील त्यांना फराळीचं सगळं अ, साहित्य, टावेल, टोपी, परत साड्या आणि सर्व दिवाळीचं उतणं वगैरे तेल असू द्या, हे सर्व साहित्य संभाजी आरमारच्या वतीने त्यांना आम्ही भेट देत असतो देत असतो. या दिवशी आज या ठिकाणी संभाजी आरमारचे संस्थापक श्रीकांत बापू डांगे असू द्या, सर्व पदाधिकारी संभाजी आरमारचे इथं उपस्थित आहेत आणि मशानात सेवा करणारे सर्व अ, इथं बांधव उपस्थित आहेत. तर मी सर्वांना विनंती करतो की त्यांना फराळीचं भेट संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत बापू डांगे यांनी देऊन सुरुवात करावी.